हा जो मार्ग आहे डायरेक्ट नाशिकला जातो आणि येत्या काही दिवसात हा जो मार्ग आहे बंद करण्यात येणार आहे. तर मुख्य कारण हा जो समृध्दी महामार्ग आहे हा बंद का होऊ शकतो? नाशिक नागपूर तुम्ही पाहू शकता जिथे सध्या मी उभा आहे ते global complex, Delhi Mumbai expressway ज्या ठिकाणी काम बनत आहे, हा मुंबई नाशिक जोडणारा ब्रिज जिथे कामे सुरू आहे. आणि मी उभा आहे तर global complex या ठिकाणी वडपेची टेकडी ज्याला म्हटलं जायचे, टेकडी पूर्ण आता गायब झालेली आहे, कारण इथे आज दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. हा जो काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. आणि इथून तुम्ही पाहू शकता, इथून जे वरण इथे लिहिलं आहे नाशिक नागपूरसाठी वरण दाखवलं. ॲक्च्युली नागपूर नाशिकसाठी पहिले सरळ होता, तर आता तेवढा पट्टा बदलून असा ॲरो केला आहे, कारण समृद्धी महामार्ग जाण्यासाठी नाशिकला जाण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. आणि इथे आज व्हिडिओ करण्याचं कारण आहे की येत्या काही दिवसात हा जो मार्ग आहे, या हा जो मार्ग आहे ज्या ठिकाणाहून आपल्याला नाशिकला जाण्यासाठी दाखवण्यात आलेला आहे बोर्ड, ज्या ठिकाणी गाड्या जातात, हे बघा ही देखील गाडी आलेली आहे, ही आता समृद्धी महामार्ग वळण घेते. तर हा जो बोर्ड इथे दाखवला आहे igatpuri चौऱ्याऐंशी किलोमीटर, नाशिक एकशे चोवीस किलोमीटर, शिर्डी एकशे पंचेचाळीस, असे सर्व बोर्ड लावलेले आहेत. तर हा जो मार्ग आहे डायरेक्ट नाशिकला जातो आणि येत्या काही दिवसात हा जो मार्ग आहे बंद करण्यात येणार आहे, कारण समृध्दी महामार्ग जो म्हटला जातो तो आहे इथून पुढे. हा जो या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा जो काम सुरू आहे, तर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा एक पट्टा आपल्याला एक टप्पा वापरावरती मिळण्यात आलेला आहे. हा जो मार्ग आहे मुंबईहून आलेला आहे आणि इकडे जो आहे तर आपला आमने इंटरचेंजच्या दिशेने जाणारा मार्ग आहे. तुम्हाला मी आता पुढे जाऊन दाखवतो डिटेलमध्ये काय ते आणि हा मार्ग कशा प्रकारे बंद होईल आणि त्याचे कारण काय ते सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. चला पुढे दाखवतो अजून. हा बघा, हा जो आता ज्या ठिकाणी मी उभा आहे तुम्ही पाहू शकता समृध्दी महामार्ग ज्याला म्हटले जाते, हा समोर जो मार्ग आहे हा समृद्धी महामार्ग जाणारा रस्ता आहे. आणि जसे की समृद्धी महामार्ग ॲक्च्युली हा समृद्धी महामार्ग होत नाही, जसे की म्हटलं दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा हा एक्सेस आहे आणि हा बंद होईल काय त्या काही दिवसांमध्ये, कारण इथे जे समृद्धी महामार्ग जाण्यासाठी पुढे साईधारा इंटरचेंजचे काम आहे सध्या खूप जोरात सुरू आहे, खूप जोराने सुरू आहे साईधारा इंटरचेंजचं काम. आणि इथे पुढे कुक्षे इंटरचेंजचं देखील काम सुरू आहे. अशा प्रकारे दोन्ही इंटरचेंजचे काम सुरू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या पुढे जो इंटरचेंज आहे तो आमने इंटरचेंज आहे आणि त्या ठिकाणी बहुतांश काम झालेलं आहे. कुठे जायचे? सॉरी, ते जो बाईकवाला गेला तो चुकून इकडे आला होता, त्यांना नाशिकला जायचे. त्या मा मा समृद्धी मार्गाला लागलं होतं, तिथून आपण रस्ता दाखवला आहे नाशिकसाठी सरळ जाणे.
तर मुख्य कारण हा जो समृध्दी महामार्ग आहे हा बंद का होऊ शकतो, कारण आता समृद्धी महामार्गावर जी एंट्री आपल्याला दिली जाते ही तात्पुरत्या स्वरूपाची, जी मेन एंट्री राहील ती साईधारा इंटरचेंज या ठिकाणाहून राहील आणि तिथे कामे जोरात सुरू आहे. कुक्षे इंटरचेंजच्या ठिकाणी देखील कामे जोरात सुरू आहे. कुक्षे इंटरचेंज साईधारा इंटरचेंज दोन्ही एकच आहे, कारण कुक्षे इंटरचेंज म्हणजे जेव्हा दिल्ली मु delhi mumbai expressway ज्याला जे एन पी टी वडोदरा म्हटलं, हा जेव्हा पूर्णपणे सुरू होईल हा जो मार्ग आहे हा पुढे गेल्यावर तिथनं वळण राहील, जे दिल्ली किंवा गुजरात करणार तिथे वळण घेतील, तिथून साईधारा इंटरचेंजवरून येऊन मग इथून मुंबईच्या दिशेने जातील. अशा प्रकारचा तो कुक्षे इंटरचेंजचा आपल्याला एक एक्सेस राहणार आहे. आणि समजा साईधारावरनं आपल्याला जर दिल्लीला जायचं आहे आणि आपण मुंबई साईडने भिवंडी ठाण्यावरनं आलो तर जेव्हा आपण मुंबई ठाण्यावरनं येऊ भिवंडी मार्गे तेव्हा साईधारा इंटरचेंजच्या ठिकाणी एक वळण राहील, ती वळण घेऊन या कुक्षे इंटरचेंजच्या ब्रिजवरनं खालती येईल आणि या मार्गे आपण दिल्ली गुजरातला जाणार आहोत. म्हणजे एकंदरीत दोन्ही इंटरचेंज आहे ते महत्त्वाचे आहेत, ते जेव्हा सुरू होतील त्यावेळेस हा जो महामार्ग आहे जो आपण वापरतो आत्ताच्या घडीला नाशिकला नागपूरला जाणे तो बंद करण्यात येईल. अशा प्रकारे एक छोटीशी माहिती खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. तुम्ही पाहू शकता इथे एक गाडी आहे, त्या गाडीचा अपघात झालेला आहे, फोर व्हीलर आहे आणि इथे रोज अपघात होतात. कारण मी ज्या ठिकाणी कामाला आहे त्या ठिकाणी हा इंटरचेंज लागून आहे, त्यामुळे तिथनं जे टोईंग व्हॅन येतात ते घेऊन येतात ना गाडी, मला रोजच्या रोज दिसतात. असं एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या चार चार किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये अंदाजे चार किलोमीटर पट्ट्यामध्ये तीन एकंदरीत तीन इंटरचेंज आहेत, Amane interchange, Kukse interchange, Saidhara interchange. आणि प्रत्येक इंटरचेंजची माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. हा जो मार्ग आहे हा पाहू शकता मुंबईच्या दिशेने जाणारा, जे हे जे नाशिकच्या दिशेने येतात तिथे पुढे एक सबवे आहे, सबवेमधनं निघून फिरून यावा लागतो आणि जो आमने इंटरचेंजमध्ये येतो सरळ तो आणि सबवेमधनं आल्यापासून दोन्ही एकत्र होतात. त्या ठिकाणी मग इथनं आपल्याला मुंबईच्या दिशेने जाता येते. एक छोटी म्हणजे आपल्यासाठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आत्ताच्या घडी देखील बरेचसे लोक या ठिकाणी आपला म्हणजे विसरतात की बाबा त्यांना कुठे जायचं कुठे नाही. हे बघा हा देखील एक ट्रक पुन्हा मागे फिरलेला आहे. असो, हा व्हिडिओ तर संपवतो आणि पुढे व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ कुकसे इंटरचेंज, एक साईधारा इंटरचेंज आणि एक आमने इंटरचेंज यांचे व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये दिले जातील.